निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर शहरात ताडी तयार करणाऱ्या अड्ड्यांवर छापा टाकण्यात आलाय. तिघा जणांना ताब्यात देखील घेण्यात आलंय. पुणे पोलिसांची ही धडाकेबाज कारवाई बघायला मिळते. संगमनेरमध्ये अवैध ताडी बनविणाऱ्या अड्ड्यावर चक्क पुणे पोलिसांनी कारवाई केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या वेल्हाळे गावच्या परिसरात बनावट ताडी बनवण्यासाठी लागणारं केमिकल बनवलं जात होतं. हे साहित्य आता पुणे पोलिसांनी ताब्यात घेऊन तिघा जणांना अटक देखील केली आहे. संगमनेरात बनावट ताडीचं मोठं रॅकेट असताना देखील राज्य उत्पादन शुल्क प्रशासनाला याची किंचितशी देखील खबर लागली नव्हती. हे विशेष या कारवाईमुळे तालुक्यात आता खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरासह तालुक्यातील वातावरण तणावात असताना रविवारी सकाळी पुणे पोलिसांनी संगमनेरमध्ये प्रवेश करत ही कारवाई केली आहे. आतापर्यंत 4 ते 5 ठिकाणी छापा टाकत पुणे पोलिसांनी शहर पोलीस निरीक्षकांना सोबत घेत वेल्हाळे परिसरातील कारवाई करत कुरकुंडी, आंबी खालसाजवळील कुरकुंडी येथील एका व्यक्तीसह तिघा जणांना ताब्यात घेतलंय. Rajsatta News bureau, Sangamner.